शेतकरी मित्रांनो, हा आहे महिंद्राचा ट्रॅक्टर जो की महिंद्रा एकवीस तीस ओझा अर्थात प्रोजा ट्रॅक्टर असणार आहे. हा ट्रॅक्टर कितपत शेतकऱ्यांसाठी योग्य असणार आहे, याचे फीचर्स कोणकोणते असणार आहेत, तर चला जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या साईडला पाहू शकता, हा आहे महिंद्राचा एकवीस तीस प्रोजा ट्रॅक्टर जो की तीस एच पीचा ट्रॅक्टर आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर आहे हा ट्रॅक्टर आपल्या शेतकरी मित्रांसाठी कितपत फायदेशीर ठरणार आहे, त्याचबरोबर याच्यामधले असे कोणकोणते नवीन फीचर्स या ट्रॅक्टरमध्ये असणार आहेत, तर याची संपूर्ण माहिती आजच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आणखीन जर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनना देखील नक्कीच प्रेस करा. पहिल्यांदा आपण फ्रंट लुक पाहूयात. तर फ्रंट लुकमध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी चार प्रोजेक्टेड लॅम्प दिलेले आहेत आणि यांचा जो काही प्रकाश असणार आहे हा एकदम चांगल्या क्वालिटीचा असणार आहे. ज्यावेळेस आपण रात्री शेतामध्ये ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर घेऊन हे काम करणार आहे त्यावेळेस आपल्याला एकदम पुढचा जो प्रकाश आहे हा एकदम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दिसणार आहे नो. तर इथं तुम्ही पाहू शकता, जर बिल्ड क्वालिटीबद्दल जर बोलायचं झालं तर हा जो वरचा जो पोर्शन दिसतोय एवढा हा पत्रा आहे आणि त्याचबरोबर साईडचा जो आहे हा साईडचा संपूर्ण फायबर या ठिकाणी वापरलेला आहे. हे जे वरचं जे शिल्ड आहे हे व्हेंटिलेशनसाठी असणार आहे, जेणेकरून जास्त जर म्हणजे जास्त इंजिन न हीट होण्यासाठी हे या ठिकाणी इथून व्हेंटिलेशन होतंय. आणि जर आपलं जर इंजिन जर जास्त हीट नाही झालं तर ह्याची जी लाईफ आहे, इंजिनची जी जी लाईफ आहे ही अगदीच वाढणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इथून जर हा जर बोनट जर ओपन केला तर आतमधलं सुद्धा तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता. एकदम सिस्टमॅटिकली हा ट्रॅक्टर बिल्डअप केला आहे, जेणेकरून हीट देखील हा ट्रॅक्टर जास्त घेणार नाही.
शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता तर हा आहे क्रेपर्स मोड, हा आहे लो, हे आहे न्यूटन आणि त्याचबरोबर हे आहे हाय स्पीड. म्हणजे आता काय करायचं बघा, ज्यावेळेस ह्या क्रेपर्स मोडची खासियत जी असणार आहे, आपल्याला कांदा पेरणी करायची तर त्यावेळेस कसं असतं शेतकरी मित्रांनो की एकदम स्लो आपला ट्रॅक्टर चालला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस सेडलिंग होत आहे किंवा ज्यावेळेस आपलं रोप जमिनीमध्ये लावलं जाणार आहे तर त्यावेळेस एकदम ते सिस्टमॅटिक एकदम स्लो पद्धतीनं लावण्यासाठी तर हा क्रेपर्स मोड यूज केला जातो. म्हणजे जर आपला जर ट्रॅक्टर हा जर क्रेपर्स मोडमध्ये जर ठेवला, हा झाला क्रेपर्स मोडमध्ये जर ठेवला तर एकदम चांगल्या पद्धतीचं जे काही सीडलिंग असणार आहे तर ते या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी हा प्रॉपरली स्क्रेपर्स मोड यूज केला जातो. यानंतर पुढं जर तुम्ही पाहिलं तर हा आहे बारा वोल्टेजचा या ठिकाणी चार्जिंग सॉकेट आहे, या ठिकाणी यू एस बी सॉकेट आहे आणि इथं तुम्ही पाण्याची बॉटल वगैरे ठेवू शकता. त्यानंतर आता जर आपण जर ट्रॅक्टरवरती जर आलो
तर इथं आल्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा जो मधला जो स्पेस आहे हा जो स्पेस आहे हा स्पेस देखील एकदम कम्फर्टेबल असणार आहे. म्हणजे जास्त करून आपण ज्यावेळेस म्हणजे ड्रायव्हिंग कंटिन्यू करू तर आपण जरी ड्रायव्हिंग कंटिन्यू केली तरी आपल्याला जास्त कंटाळा वगैरे येणार नाही. तर याच्यामध्ये आणखीन जर दुसरी गोष्ट बघायचं झालं तर इथं येऊ शकता, इथे या एक मिनटं. शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्ही पाहताय हा आहे पी टी ओ सिस्टम आहे याला. म्हणजेच काय की ज्यावेळेस आपण हे असं स्विच करू तर त्यावेळेस ॲटोमॅटिक काय होणार आहे, जे पाठीमागचं जे इम्प्लिमेंट आहे किंवा अवजार आहे ते ॲटोमॅटिक वरती येणार आहे. किंवा जर तुम्ही जर फवारणी करत असाल तर ती फवारणी देखील ॲटोमॅटिक बंद किंवा चालू तुम्ही करू शकता. आणि चालू ह्याला ऑफ करण्यासाठी किंवा हे करण्यासाठी ह्याला काय करायचं आहे, फक्त टच केलं की ॲटोमॅटिक जागेवरती येतो तो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं जे फीचर्स असणार आहे ते आहे स्टेअरिंगचं. म्हणजेच हे जे स्टेअरिंग आहे हे एकदम ॲडजस्टेबल स्टेअरिंग, याला आपण टेलिस्कोपिक स्टेअरिंग असं म्हणतोय. आणि जसं म्हणजे जसं आपण फोर व्हीलरचं जसं स्टेअरिंग असतं तसं सेम याचं स्टेअरिंग आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच काय की या ट्रॅक्टरचा आपण फक्त रानातच न उपयोग करता, म्हणजे रानात पण उपयोग होतोच आहे, त्याचबरोबर जर आपल्याला ट्रॉली म्हणजे टायली वगैरे जर आपल्याला जर जोडा जोडायची असेल ट्रॉली, तर ट्रॉली देखील आपण एक टनापर्यंत याची कॅपॅसिटी आहे, एक टनापर्यंत हे जे वेट आहे हे वेट उचलतंय. आणि सगळ्यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की व्हायब्रेशन हा जो प्रकार आहे हा व्हायब्रेशन अजिबात नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्हायब्रेशन हे अजिबात नाही आहे ट्रॅक्टरमध्ये.
ज्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं की व्हायब्रेशन जी लेवल आहे ही व्हायब्रेशन लेवल एकदमच कमी आहे. म्हणजे जर तुम्ही कंटिन्यू जरी चालवला हा ट्रॅक्टर, अगदी रात्रंदिवस जरी तुम्ही चालवला हा ट्रॅक्टर तरी तुम्हाला व्हायब्रेशन हे जास्त तुम्हाला भेटणार नाही. त्यासाठी देखील हा व्यवस्थित राहणार आहे आणि एकदम म्हणजे महिंद्राची क्रेजच आहे हे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे.
अशा पद्धतीचा चांगला ट्रॅक्टर या ठिकाणी तुम्ही पाहिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा जर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटेल तुम्हाला अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.